माझा आवडता ऋतू. माझा आवडता ऋतू पावसाळा आहे. पावसाळा म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचा कळस. हा ऋतू जून महिन्याच्या सुरुवातीला सुरू होतो आणि सप्टेंबरपर्यंत असतो. पावसाच्या या आगमनाने निसर्गाला एक नवे जीवन मिळते. सर्वत्र हिरवाई पसरते आणि पृथ्वी सुगंधाने भरून जाते. सुरुवातीला वारा सुटतो आणि काही मिनिटांनी आकाशातून मोठ्या पावसाच्या थेंबांचा आरंभ होतो. पाऊस बरसल्यावर समस्त वातावरण ताजेतवाने होते. गार वाऱ्याचा आनंद घेत जेव्हा पाऊस थेंब होऊन पृथ्वीवर पडतो, तेव्हा एक वेगळाच आनंद होतो. माझ्या घराजवळ असलेल्या बागेमध्ये पावसाळ्यात एक अप्रतिम सौंदर्य दिसून येते. वृक्षांच्या पानांवर पाण्याचे थेंब त्वरित जमा होतात आणि ते नंतर सूर्यप्रकाशाच्या स्पर्शाने चकचकीत होतात. हळूहळू पाऊस ओसरल्यावर बागेतील माती आणि हिरवीगार पिकं ताजीतवानी वाटतात. पावसाळ्यात अनेक लोक छत्री घेऊन फिरायला जातात. शाळेतील सुट्टीत लहान मुलं पाण्यात खेळायला जातात. शेतकऱ्यांसाठी हा ऋतू आनंदाचा असतो, कारण पाऊस त्यांच्या शेतात पाणी देतो, ज्यामुळे पिकं चांगली होतात. शाळेतही पावसाळ्यात नवीन किमया आणि मजा असते. थोडे थोडे पाणी अंगावर पडताना पाऊस थांबण्याची वाट पाहणे हा एक वेगळाच अनुभव असतो. पावसाळ्याच्या वेळेस चहा आणि भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. पावसाळा मला एक प्रकारचा मानसिक आणि शारीरिक ताजेपणाचा अनुभव देतो. त्यामुळेच माझा आवडता ऋतू पावसाळा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. Thank you.